नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, सर्वांसाठी आनंदाची बातमी. दहा जुलै गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मराठी भाषेचा वापर सर्वत्र व्हावा यासाठी मुंबईत आंदोलन सुरू आहे. मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पक्ष याबाबत आग्रही आहेत. याचवेळी केंद्रीय गृह मंत्रालयानं देखील मराठीचा सन्मान होणार आहे. संसदीय राजभाषा समितीच्या नऊ सदस्यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची मुंबईतील राजभवन येथे भेट घेतली. देशातील प्रादेशिक भाषांना चालना देणे, हिंदी भाषेला सहयोगी भाषा म्हणून प्रस्थापित करणे या उद्देशाने समिती काम करीत असल्याचे निमंत्रक डॉक्टर दिनेश शर्मा यांनी यावेळी सांगितले. केंद्रीय गृह मंत्रालयातील संपूर्ण कामकाज आज हिंदी भाषेत होत असून यानंतर मराठी भाषेतील पत्रांना मराठी भाषेतूनच उत्तर देण्यात येईल असं शर्मा यांनी यावेळी सांगितलं आहे. तामिळ भाषेतील पत्रांना तामिळमधूनच उत्तर दिले जाईल असं शर्मा यावेळी म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. राज्यातील विविध सरकारी विभागांमधील रिक्त पदांची भरती लवकरच करण्यात येणार असून यासाठी मेगा भरती जाहीर होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली आहे. सर्व विभागांना एकशे पन्नास दिवसात उद्दिष्टपूर्तीचे आदेश देण्यात आले असून त्यानंतर रिक्त पदांची अचूक माहिती समोर येणार आहे. मुख्यमंत्री म्हणाले, पूर्वी जाहीर केलेल्या पंच्याहत्तर हजार पदभरती कार्यक्रमाअंतर्गत एक लाखाहून अधिक भरती पूर्ण झाली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी. देवेंद्र फडणवीस सरकारने आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय घेतला आहे. राज्यात तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याची घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केली आहे. तुकडेबंदी कायदा शिथिल झाल्यास आता एक गुंठा जमीनही विकता आणि खरेदी करता येणार आहे. याआधी फक्त दहा गुंठे किंवा जास्त जमीनच खरेदी विक्री करता येत होती. त्यापेक्षा कमी जमिनीची खरेदी विक्री होत नव्हती. त्यामुळे अनेकांना अडचणीचा सामना करावा लागत होता. पण आता पावसाळी अधिवेशनात चंद्रशेखर बावनकुळे यांनी तुकडाबंदी कायदा रद्द करण्याचा निर्णय जाहीर केला आहे. या निर्णयाचा राज्यातील लाखो लोकांना फायदा होणार आहे. विशेष करून याचा फायदा शहरी भागातील लोकांना जास्त होणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. देवेंद्र फडणवीसांच्या महायुती सरकारने पीक विमा योजनेबाबत कठोर पावले उचलण्यास सुरुवात करताना कारवाईचा बडगा उचलतानाच महत्त्वाचा निर्णय घेतला आहे.
पीक विमा योजनेत फसवणूक करणाऱ्या आणि खोटी कागदपत्रे सादर करणाऱ्या शेतकऱ्यांना सरकार काळ्या यादीत टाकणार आहे. सरकारकडून या अगोदर मध्यस्थ आणि सेवा देणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत होती, पण आता पीक विमा योजनेची खोटी कागदपत्रे देणाऱ्या शेतकऱ्यांवरही याबाबत सरकारनं आक्रमक भूमिका घेतली आहे. दोन हजार चोवीसमध्ये सुमारे चार हजाराहून अधिक बनावट कागदपत्रे पीक विमा योजनेसाठी सादर करण्यात आले होते. यामुळेच आता सरकारने सावध पावले टाकतानाच हा निर्णय घेतला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. शासकीय कार्यालयांमध्ये सध्या वैयक्तिक कार्यक्रमांना प्राधान्य दिले जात असल्याचे प्रकार वाढत चालले आहे. वाढदिवसाचे केक कापणे, वैयक्तिक पार्ट्या करणे यावर आळा घालण्यासाठी आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या अनुषंगाने शासनाने या संदर्भात एक परिपत्रक सादर केले आहे. कार्यालयीन वेळेत कार्यालयीन जागेवर वैयक्तिक समारंभ घेणे हा शिस्तभंग मानला जाईल, असे या परिपत्रकात स्पष्ट केले आहे. अशातच आता यापुढे शासकीय कार्यालयांमध्ये वाढदिवस साजरे करण्यावर मर्यादा लागणार आहेत.